और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली परिसरातील पासष्ट बेकायदा इमारतींमध्ये राहणारे शेकडो रहिवासी आज सकाळी नऊ वाजल्यापासून मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. आपल्या छतावर आलेल्या संकटावर तोडगा काढण्यासाठी हे रहिवासी सरकारकडे अर्ज करणार आहेत. मागील काही महिन्यांपासून डोंबिवलीत अनधिकृत इमारतींचा कारवाईचा मुद्दा गाजत आहे. अनेक इमारतींवर तोडक कारवाईचे आदेश लागले असून त्यामुळे हजारो कुटुंबांच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. रहिवाशांनी म्हटलंय की आम्ही आमचे घर विकत घेताना संपूर्ण पैसे भरले आहेत, मग चुकीचे परवाने, बनावट कागदपत्रे याला जबाबदार आमच्यासारखा सामान्य माणूस का ठरवला जातो? बांधकाम व्यावसायिकांनी आमच्याकडून लाखो रुपये उकळले आणि आज आम्हाला बेघर होण्याची भीती भेडसावत आहे. शासनाने या परिस्थितीत आम्हाला संरक्षण द्यावं, आमच्या घरांचे संरक्षण धोरण तयार करावं अशी प्रमुख मागणी आंदोलनकर्त्यांकडून होतीये. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही महिन्यात पा- महापालिका आणि टाउन प्लॅनिंग विभागाकडून बेकायदा इमारतींवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येते. त्यामुळे घराचे हक्काचे स्वप्न पाहिलेल्या कुटुंबांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. आमच्याशी कोणतीही चर्चा न करता थेट कारवाई करण्यात येते असा आरोपही त्यांनी केलाय. आजच्या धरणे आंदोलनात महिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळालाय. सरकारने आमच्या प्रश्नांकडे लक्ष देऊन कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की सरकारने निर्णय न घेतल्यास पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही दिलाय.
बिल्डिंग वाचल्याच पाहिजे. वाचू नये असं कोण म्हणतं? आम्ही पण वाचल्याच पाहिजे म्हणतो. त्याच्यामुळं रुपेशजी देखील इथं आहे, तुम्ही सगळी मंडळी इथं आहात. तुम्ही असं समजा की राज्याचा उद्योगमंत्री जो इथं आलेला आहे तो तुमच्या पासष्ट बिल्डिंग मध्येच राहतो असं समजायला हरकत नाही. त्याच्यामुळं पासष्ट बिल्डिंग मधल्या नागरिकांची जी समस्या आहे तीच माझी समस्या आहे. मी आताच राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता साहेबांशी देखील फोनवरनं बोललो. मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक जी आर देखील काढलेला आहे.
पण त्या ऐका ऐका, पण त्या जी आरचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. जर आपलं घर आपल्याला मालकी हक्कानं देण्याचा निर्णय शासन जी आरच्या रूपानं करतंय आणि त्याच्यासाठी काही टेक्निकली बाबी जर आपल्याला करायला लागणार असतील तर ती माझ्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या टेक्निकली बाबी आपण पूर्ण करून दिल्या पाहिजे.
नमस्कार, मी प्रणव पाटील, मी पासष्ट बिल्डिंगमधून आलोय. अ, मी आज आ- हे उभा आहे. अ, आपलं जर बघितलं सगळ्यांनी तर आझाद मैदानावर मी उभा आहे. पासष्ट बिल्डिंगचा विषय घेऊन आलोय. विषय असा आहे की ते रेरा मान्यता असताना पण आम्हाला अनधिकृत घोषित केलं आणि ते अनधिकृत घोषित केल्यानंतर आज आम्हाला केडीएमसी बेगीर बेघर करायच्या उंबरठ्यावर ठेवलंय. वीस जून रोजी आम्हाला नोटीस आल्या केडीएमसीकडनं की घरं लवकरात लवकर खाली करा, अन्यथा पोलीस बळाचा वापर केला वापर करून तुमचं घरं खाली केले जातील. त्या विरोधात आम्ही इथे आलोय. आम्हाला वीस मार्च रोजी मुख्यमंत्री साहेब जे आहेत, अ, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता अधिवेशनामध्ये, एकालाही बेघर होऊन देणार नाहीत आणि एक जो कोणी दोषी असेल त्याला एकालाही सोडणार नाहीत. ना साहेबांनी एकालाही पकडलं ना आम्हाला बेघर व्हाय- बेघर हो. आम्ही आज त्या अ, त्यांचा ज्या शब्द आहे तरी आम्ही बेघर होतोय. त्यांनी शब्द देऊन सुद्धा केडीएमसी अधिकारी आम्हाला नोटिसा पाठवतात, बेघर करतात. तर माझ्या असा अ, सरकारला विनंती आहे की त्यांनी आम्हाला पासष्ट बिल्डिंगसाठी वेगळा जी आर करावा आणि फक्त पासष्ट बिल्डिंग रेरा, ज्या रेरामुळे जी लोक फसली त्या पासष्ट लोकांना वेगळा जी आर करून अधिकृत करावा, अधिकृत दर्जा द्यावा. धन्यवाद.
रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.